लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जयंत त्याच्या आणि जान्हवीच्या लग्नाची पत्रिका घेऊन स्वतः इकडे जानूच्या घरी आलेला असतो आणि तो पत्र पत्रिका देऊन पाया पडून तिथून निघून जातो. सोबत जानूलासुद्धा घेऊन जातो. तो जान्हवीला एक खतरनाक सरप्राईज देणार असतो. तो जान्हवीला म्हणतो की तू माझी सोलमेट आहेस आणि तू माझ्या जवळ आलीस तरी माझ्या हृदयाची धडकन वाढते आणि because I love you, त्याच्यामुळं मला तुझ्या प्रत्येक गोष्टीची चाहूल लागते. आणि तुझं एक स्वप्न होतं ना की मोठ्या झी मराठीच्या सारेगमप या स्टेजवर तू गाणं गायचं आहे, चल मी आज तुला तिथेच घेऊन जात आहे. आणि जयंत जान्हवीला तिथे घेऊन जातो आणि जान्हवी प्रचंड खुश होते. जान्हवी तिथे जयंतसाठी गाणं म्हणते. त्यावेळेस जान्हवी म्हणते की जयंत, मला इथे सगळे असताना एकदा घेऊन ये. त्यावेळेस जयंत म्हणतो की तू आणि मी असताना आपल्या दोघांच्यामध्ये मला कोणीही तिसरा नको आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र जान्हवी लाजलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडे जान्हवीच्या आईबाबांना फार अभिमान वाटत असतो की एवढा मोठा बिझनेसमॅन असून अगदी सुसंस्कारित आहे आणि खूपच आपल्या जान्हवीची तो काळजी घेत आहे. इकडे सिद्धू आणि त्याचे मित्र भावनाचा पत्ता शोधत असतात. अख्ख्या दिवसभर फिरूनसुद्धा त्यांना भावनाचा पत्ता अजिबात सापडत नाही. इकडे रवीने गाडेपाटलांना फोन केलेला असतो. त्याला एका प्रोजेक्टसाठी त्यांची मदत लागणार असते आणि रवीने त्यांची अपॉइंटमेंटसुद्धा घेतलेली असते. आता रवी आणि गाडेपाटलांची एका प्रोजेक्टसाठी भेट होणार आहे आणि त्या भेटीमध्ये काय घडणार हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे लक्ष्मी रस्त्याने चालत चाललेली असते आणि ती विचार करत असते की भावनाच्या लग्नाच्या बाबतीत जे काही घडलं ते जानूच्या बाबतीत घडू नये अशी तिला भीती वाटत असते. याच विचारात ती चालत असते आणि रस्त्यावरून पडणार तेवढ्यात विश्वाची आई तिचा तोल सावरते आणि लक्ष्मी म्हणते की वहिनी, तू इथं कसं काय? त्यावेळेस ती म्हणते की अहो ताई, तुम्ही पडला असतात, कुठं लक्ष आहे तुमचं? त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की अगं माझ्या छोट्या जानूचं लग्नच ठरलेलं आहे आणि ही घे पत्रिका, दादाला आणि आप्पांना समजून सांग की माझ्यासाठी आणि श्रीनिवाससाठी नका येऊ, तर तुमच्या लाडक्या भाचीसाठी तरी लग्नाला नक्की यायला पाहिजे. त्यावेळेस तिची वहिनीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. ती म्हणते की मागच्या वेळेस भावनाच्या लग्नाच्या वेळेससुद्धा तुमच्या दादांनी माझं काहीच ऐकलं नाही, ह्या वेळेससुद्धा ऐकतील असं मला काही वाटत नाही. त्यानंतर लक्ष्मी तिला लग्नाला येण्याचा आग्रह करते आणि तिथून निघून जाते. इकडे विश्वाची आई घरी गेल्यावर विचारातच असते. त्यावेळेस विश्वाचे बाबा म्हणतात की आम्हाला दही साखर दे, आम्हाला एका जमिनीचा व्यवहार करायचा आहे. जमीन विश्वाच्या नावावर करायची आहे आणि घरसुद्धा विश्वाच्या नावावर करायचं आहे. आणि विश्वाच्या बाबांना ती पत्रिका दिसते, त्यांना प्रचंड राग येतो. जयंत आणि जान्हवी जान्हवीचं नाव ते ओळखतात. त्यानंतर ते कविताला म्हणतात की कविता, हे काय आहे? तू ताईला भेटलीस का? तू तिच्याशी भेटलीस का आणि बोललीसच का? आणि ही पत्रिका घरी कशाला घेऊन आलेली आहेस? मला हे अजिबात आवडलेलं नाही, असं ते कविताला ओरडत असतात. काय आता विश्वापर्यंत ही पत्रिका पोचणार का आणि विश्वाला कळणार का की लक्ष्मी आपली आत्या आहे आणि जान्हवी आपल्या आत्याची मुलगी आहे? हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.